नमस्कार, शारदाश्रमातील जैवविविधता या व्हिडिओ मालिकेतील एक नवीन व्हिडिओ आपणासमोर आज प्रस्तुत होत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण घाणेरी किंवा टणटणी या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे या वनस्पतीची माहिती आज आपण घेणार आहोत.
नमस्कार, माझे नाव अभिनव आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी. मी आता सहावी शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव अभिनव आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव संचित आहे. मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे.
आज आपण घाणेरी या वनस्पतीची माहिती पाहणार आहोत. घाणेरी या वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे Lantana Camra. घाणेरी किंवा टणटणी ही वनस्पती व्हर्बिनेसी कुलातील एक काटेरी झुडूप आहे. ही वनस्पती मूळची अमेरिकेतील असून भारतामध्ये प्रथमच शोभेसाठी आणली गेली आहे. आता महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात सर्वत्र सामान्यपणे आढळते. त्याची फुले येण्यापूर्वी त्याला छाटून टाकल्यास तिच्या वाढीला आळा बसतो. म्हणून चंदनाची लागवड करताना घाणेरीसारखी काटेरी झुडपे त्यासोबत लावतात.
घाणेरीची रचना. घाणेरीच्या फांद्या काटेरी असतात व खरबडीत असतात. घाणेरीची पाने दोन्ही बाजूनी खरबडीत असतात. घाणेरीची फळे हिरवी असतात व पिकल्यानंतर काळी निळी पडतात.
या घाणेरीचा उपयोग आहे की घाणेरीचा उपयोग कुंपण म्हणून केला जातो आणि दुसरा उपयोग आहे की घाणेरीची जे फुले आहेत त्या फुलांवरती फुलपाखरे किंवा मधमाशा आपला मधुरस गोळा करण्यासाठी येतात.